लोककल्याण जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. महीला संपादिका मेहजबानबी शेख यांच्या विशेष सत्कार करण्यात आला. जालना रेल्वे स्टेशन रोडवरील कृष्णा आकेड कॉम्प्लेक्स महानगरपालिकेच्या शेजारी रेल्वे स्टेशन रोड जालना येथे आज लोकसेवा मल्टी सर्व्हिसेस व लोककल्याणचे जिल्हा कार्यालय जालनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी दैनिक राम विचारचे संपादक श्री विजयकुमार सकलेचा यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी दैनिक कालदंडचे संपादक पी जे चांदशेख, दैनिक युवा आदर्शचे संपादक दीपक शेळके पाटील, दैनिक राजुरेश्वरचे संपादक महेश जोशी, महामाया न्यूजचे संपादक एस प्रेमभाई जाधव, दैनिक गंज केसरी संपादक अशफाक पटेल, युवा जालनाचे संपादक मुजीब शेख आदी पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होती. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.